CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एसटी बसेसचे ब्रेक फेल झाल्याने दोघांना चिरडले, दोन गंभीर जखमी, बस चालक ताब्यात. सोनू पठाण या तरुणाचे 3 दिवसापूर्वी लग्न झाले होते. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईकांचा आक्रोश. चोपडा शहरातील स्वस्तिक टॉकीज परिसरात भरधाव बसचे ब्रेक फेल झाल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकी दुचाकींना चिरडली असून या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवार 20 मे रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी रुग्णालयात धाव घेतली आणि मैतांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. दरम्यान ही थरारक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चोपडा शहरातील गजबजलेल्या भागात आज भरधाव वेगाने येणाऱ्या बसने दोन दुचाकींना चिरडल्याची धक्कादायक घटना मंगळवारी 20 मे रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. या भीषण अपघातात पहिल्या दुचाकीवरील रवींद्र बहारे वय 40 वर्ष राहणार चुंचाळे आणि दुसऱ्या दुचाकीवरील सोनू उर्फ रईस पठाण वय 22 वर्ष राहणार चोपडा यांचा जागीच मृत्यू झाला, तर अनिता बहारे आणि शाकीर शेख हे जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही थरारक घटना नजीकच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. दरम्यान ही अपघात बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याचं समोर आले आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी तातडीने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेऊन मैतांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी उपजिल्हा रुग्णालयात नातेवाईकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. याबाबत चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. यावेळी सोनू पठाण या तरुणाचे 3 दिवसापूर्वीच लग्न झाले होते. या घटनेने परिसरात शहरात घटनेचे हळहळ व्यक्त होत आहे व उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर नातेवाईकांचा आक्रोश करत होते आणि या दोन्ही मैतांचे नातेवाईकांचे रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.